कल्याणच्या स्वागत यात्रेत गौरव परंपरेचा, उत्सव संस्कृतीचा. कल्याण संस्कृती मंच आणि इनरव्हील क्लब ऑफ कल्याण आयोजित हिंदू नववर्ष स्वागत यात्रा दोन हजार पंचवीस मोठ्या दिमाखात संपन्न. यंदाच्या स्वागत यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे प्रथमच महिला विशेष संघटनेकडे यजमानपद देण्यात आले होते. इनरव्हील क्लब ऑफ कल्याणच्या अध्यक्ष डॉक्टर अर्चना सोमानी आणि त्यांच्या सहकार्यांनी हे शिवधनुष्य समर्थपणे पेलले. यजमानपद स्वीकारल्यावर वर्षभर आपली संस्कृती जपणारे विविध कार्यक्रम व उपक्रम करत स्वागत यात्रेचे गौरव परंपरेचा व उत्सव संस्कृतीचा हे ब्रीदवाक्य सार्थ ठरवले. आयुक्त बंगल्यापासून सुरू झालेल्या शोभायात्रेत ढोल ताशा लेझिम सह सुमारे साठ चित्ररथ सहभागी झाले होते. शोभायात्रेच्या संपूर्ण मार्गावर कल्याणकर बहुसंख्येने उत्साहाने नववर्षाच्या स्वागतासाठी उपस्थित होते. इंदुराणी जाखड, खासदार सुरेश म्हात्रे, माजी आमदार नरेंद्र पवार आदी मान्यवर देखील यात्रेत सहभागी झाले होते. संपूर्ण परिसर आनंदाने आणि उत्साहाने ओसंडून वाहत होता. यावर्षी असंख्य संस्था स्वतःहून स्वागत यात्रेचे स्वागत करत होत्या. नमस्कार मंडळ येथे यात्रेची सांगता होत असताना सर्व सहभागी संस्थांचे आयोजकांतर्फे सत्कार करण्यात आला. इनरव्हील क्लब ऑफ कल्याणच्या अध्यक्ष डॉक्टर अर्चना सोमानी, सचिव ॲडव्होकेट नीता कदम, प्रकल्प प्रमुख ॲडव्होकेट अर्चना सबनीस, सहप्रमुख मीनाक्षी देवकर व सर्व महिला सदस्य यांनी कल्याण संस्कृती मंचचे अध्यक्ष डॉक्टर सुश्रुत वैद्य, सल्लागार ॲडव्होकेट निशिकांत बुतकर व इतर सर्व पदाधिकारी, कल्याण डोंबिवली महानगरपालिका तसेच पत्रकार, स्वागत यात्रा प्रायोजक, विविध प्रकारे मदत करणाऱ्या अनेक सामाजिक संस्था तसेच स्वागत यात्रेत प्रचंड उत्साहाने सहभागी होऊन ही स्वागत यात्रा नेत्रदीपक करणाऱ्या सर्व नागरिकांचे आभार मानले. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.